दलित युथ पॅंथर संघटनेच्या वतीने चापोली रस्ता रोको आंदोलन, दीड तास चक्काजाम. चापोली, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथील लातूर नांदेड रोडवर दलित युथ पॅंथर संघटनेच्या वतीने लातूर जिल्ह्यातील झालेल्या दलित हत्याकांड निषेधार्थ विविध मागण्यासाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय पॅंथर निलेशजी मोहिते यांच्या आदेशाने लातूर जिल्हाध्यक्ष पॅंथर सुशील सरकाळे, जिल्हा सचिव आकाश कांबळे यांनी लातूर जिल्ह्यातील सर्व पीडित कुटुंबास या आंदोलनात सहभागी करून घेऊन त्यांच्या प्रतिक्रिया प्रशासनापुढे मांडल्या. या आंदोलनात हत्याकांडातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यासाठी मागणी करण्यात आली. यावेळी सिराज देशमुख, अशोक कांबळे, गोविंद कलवले, गणेश तेलंगे, अविनाश कांबळे, बालाजी सरकाळे, गोपाल सरकाळे, हरीश कांबळे, बुद्धभूषण मोरे, अनिल सरवदे, भीमराव कांबळे, नितीन कांबळे, मनोज कांबळे, आशिष बनसोडे, सचिन भालेराव, विकास भालेराव, बाबा मोमीन, अतिश सरकाळे, बुद्धभूषण गायकवाड, आकाश चाफोलीकर, लक्ष्मण भालेराव, पांडुरंग कांबळे, अमन अमर माने, माऊली चाटे, अविनाश सरकाळे, सिद्धार्थ गायकवाड, विश्वनाथ कलवले, सचिन कांबळे, प्रभू शिंदे, रविकिरण कांबळे, सोमनाथ कलवले, बबलू कांबळे, बाळू कांबळे, अजय कांबळे, सतीश कांबळे, सुमित कांबळे, अमद मुजावर, ॲडव्होकेट सचिन चाकूरकर, मिलिंद सरकाळे, विनोद बोडके, राजरत्न सरकाळे, बालाजी कांबळे, आकाश सरकाळे व दलित युथ पॅंथरचे कार्यकर्ते आदींची उपस्थिती होती. तसेच लक्ष्मण पेटकर, निलेश मद्रेवार, अविनाश सरकाळे, श्रीरत्न गायकवाड, मुजदीक देशमुख, विश्वनाथ कलवले यांनी आंदोलनादरम्यान मार्गदर्शन केले. आंदोलनादरम्यान ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी जागा दिली.